पंतप्रधान नरेंद्र मोदी काबूलमध्ये दाखल, राष्ट्राध्यक्षांची भेट. दहशतवादी गट आणि त्यांचं लक्ष्य ठरलेले देश यांच्यात भेदभाव न करता दहशतवादाविरोधात जगानं एकत्र लढावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. रशिया बनवणार भारतात हेलिकॉप्टर्स, मोदी पुतीन यांच्या उपस्थितीत मेक इन इंडिया अंतर्गत करार. कांद्यावरचं किमान निर्यात मूल्य रद्द, कांद्याच्या निर्यातीला प्रोत्साहन मिळण्याची शक्यता. आयात केलेल्या डाळीबाबत धोरणात्मक निर्णय चुकल्यामुळेच डाळी महागल्या, शरद पवार यांची टीका. गेले काही वर्ष शिक्षणाचं बाजारीकरण झालं असल्याची खंत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्याकडून व्यक्त. आजपासून रेल्वेत तात्काळ सेवेसाठी अधिक रक्कम मोजावी लागणार. कर प्रशासनाकडून करदात्यांना पाठवल्या जाणाऱ्या नोटिसांवर संबंधित कर अधिकाऱ्याचा ईमेल आणि दूरध्वनी क्रमांक असावा, केंद्रीय अर्थमंत्रालयाचे आदेश. दोन हजार सात ते दोन हजार तेरा या कालावधीत मंजुरी दिलेल्या एकशे एकोणनव्वद जलसिंचन प्रकल्पांची चौकशी करण्याचे उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे राज्य शासनाला आदेश. मुंबई हायकोर्टाने खासगी विनाअनुदानित शाळांना दोन हजार सोळा सतरा या शैक्षणिक वर्षासाठी जास्तीत जास्त पंधरा टक्के फी वाढ करण्याची मुभा दिली. सरकारी तिजोरीत पैसा नसताना सर्वांना खुश ठेवण्यासाठी सरकार घोषणांचा पाऊस पाडत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची टीका. चौदाव्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सव उद्घाटन सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेत्री वहिदा रेहमान यांचा सन्मान. बीसीसीआयतर्फे देण्यात येणारा कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार सईद किरमाणी यांना जाहीर. जगभरात नाताळचा उत्साह, गोव्यातही ख्रिसमस कार्निवलची धूम, नागपुरातही बाळ येशूच्या जन्माचं स्वागत. उत्तर भारतात थंडीची लाट कायम, राज्यातही पारा उतरला, मुंबईत थंडी वाढण्याची शक्यता.